गडचिरोली जिल्ह्यात नक्षल चळवळ सोडून आत्मसमर्पण करण्याचे सत्र सुरूच असून अकरा जुलै रोजी आणखी दोन जहाल महिला नक्षलवाद्यांनी हिंसक चळवळ सोडून मुख्य प्रवाहात येण्याचा निर्णय घेतला. प्रमिला सुखराम बोगा उर्फ मंजूबाई व अखिल सकेर पुडो उर्फ रत्नमाला उर्फ आरती अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्यावर महाराष्ट्र सरकारचे सोळा लाखांचे बक्षीस होते. प्रमिला व अखिला या दोघीही नक्षल चळवळीत सध्या प्लाटून पार्टी कमिटी सदस्य, सप्लाय टीम व स्टाफ टीम सदस्य म्हणून काम करायच्या. त्यांच्या अटकेने नक्षल्यांना आणखी एक धक्का बसला आहे. प्रमिला हिच्यावर चाळीस गुन्ह्यांची नोंद आहे. यात वीस चकमकी, दोन जाळपोळ व इतर अठरा गुन्ह्यांचा समावेश आहे. अखिलावर सात गुन्हे नोंद असून यात चार खून, दोन चकमक व इतर एक गुन्ह्याचा समावेश आहे. महाराष्ट्र सरकारने दोघींवर प्रत्येकी आठ लाखांचे बक्षीस ठेवले होते. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनाकरिता केंद्र व राज्य सरकारकडून प्रमिला व अखिला या दोघींना प्रत्येकी पाच लाख रुपये मिळणार आहेत. दोन हजार बावीसपासून आतापर्यंत एकूण एकवीस जहाल नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केले आहे.